नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या YouTube चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. असं म्हटलं जातं की मोह हा माणसाला संकटात टाकतो, अडचणीत टाकतो, आर्थिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या आणि मानसिकदृष्ट्या सुद्धा. कोर्ट कचेरीच्या बाबतीमध्ये सुद्धा असंच होतं नाही का? कारण आपल्या गावाकडे आपल्या घराशेजारी एखादी मिळकत असते, त्या मिळकतीवर बांधकाम सुरू झालेलं असतं किंवा मोठं बांधकाम झालेलं असतं किंवा शेती जी असते गावाकडची ती डेव्हलप झालेली असते. आपण कधीतरी यात्रा जत्रेला गावाकडे जातो आणि गावातले लोक सांगतात की ही जमीन अगोदर तुझ्या आजोबाची पंजोबाची होती, 1956 साली, 1960 साली किंवा 20-30 वर्षापूर्वी तुझ्या आजोबांनी किंवा तुझ्या चुलत्यांनी किंवा पूर्वजांनी जे आहे ते ही मिळकत जी आहे ती अत्यंत कमी किमतीमध्ये विक्री केली. आणि कशी केली तर दारूच्या व्यसनामध्ये त्यांना फसवलं किंवा वगैरे वगैरे ज्या गोष्टी आहेत तर त्या सांगितल्या जातात. मग मला असं म्हणायचं आहे मित्रांनो की जर अशा प्रकारे 20, 30, 40, 50 वर्षापूर्वी एखादी मिळकत आपली आहे आणि लोक सांगतात की तुझ्या वडिलांना, तुझ्या आजोबांना, तुझ्या पंजोबांना फसवून ही जमीन त्या व्यक्तीने घेतलेली आहे, खरेदी घेतलेली आहे, त्यांना पैसेही दिले नाहीत, त्यांनी दारू पाजून घेतली, व्यसनाच्या अधीन ते गेलेले होते, काही अन्य प्रकारची त्यांना व्यसनं होती, तर ती मिळकत तू माघारी माग, तू कोर्टात दावा दाखल कर. तर मित्रांनो, असे 20-20, 30-30 वर्षापूर्वी झालेली खरेदी खतं रद्द होऊन मिळतात का? ज्या खरेदी खताने त्या समोरच्या व्यक्तीला मालकी मिळालेली आहे, कब्जा मिळालेला आहे, त्याची पुढं अनेक खरेदी खतं झालेत, वाटपं झालेत, फेरफार नोंदी झाल्यात, सातबारा उतारे बदललेत, तर अशा प्रकारच्या मिळकती या परत मिळतात का? हा आपल्या आजच्या व्हिडिओचा विषय आहे. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. आपल्याला सुद्धा एक असाच प्रश्न वाचण्यात आला होता की 1956 साली आजोबांनी खूप कमी पैसे घेऊन मिळकत जी आहे ती विक्री केलेली आहे, तर ती मिळकत आम्हाला परत मिळवता येईल का? तर जेव्हा 1956चा काळ म्हणजे आपण पाहू शकता की किती वर्ष झाली, तर एवढ्या जुनी जी मिळकत असते ती परत माघारी मागता येत नाही. मिळकत खरेदी खताने दिलेली असेल, मिळकतीचा ताबा दिलेला असतो, मालकी दिलेली असते आणि त्यानंतर पुढे त्यांच्या वारसांची नावे लागलेली असतात किंवा ती मिळकत पुढे कुणाला तरी विक्री केलेली असते आणि त्या खरेदी खताप्रमाणे सुद्धा नावं लागलेली असतात, त्यांच्या वारसांची नावं लागलेली असतात. म्हणजे थोडक्यात मिळकत ही कायदेशीररित्या तब्दील झालेली असते. आणि जेव्हा एखाद्या मिळकतीबाबत रजिस्टर दस्त होतो, खरेदी विक्रीचा दस्त होतो, खरेदी खत नोंदवलं जातं, तर ते झालेलं खरेदी खत जर का बेकायदेशीर आहे, झालेलं खरेदी खत हे चुकीचं आहे असं जर आपलं म्हणणं असेल, फसवून घेतलं आहे, व्यसनाधीनतेच्या आहारी गेलेले होते आणि त्यांच्याकडून फसवून ती मिळकत घेतलेली आहे असं जर आपलं म्हणणं असेल तर ते खरेदी खत रद्द ठरवून मिळण्यासाठी 3 वर्षाची मुदत आहे आणि जर का त्या मिळकतीचा ताबा मागायचा असेल तर 12 वर्षाची मुदत आहे. परंतु हे सर्व सिद्ध करणं न्यायालयामध्ये खूप अवघड होतं, खूप सारा कालावधी गेलेला असतो. आपण कोणाचं तरी ऐकतो, कोर्टामध्ये काहीतरी खोट्या केसेस दाखल करतो. त्याचा उद्देश असा असतो की समोरच्या व्यक्तीवर दबाव आणावा, त्याने आपल्याला काही रक्कम द्यावी, कुठं तडजोडीला ते येतात का पाहावं. परंतु ते सुद्धा जेव्हा आपण केस दाखल करता, वकिलामार्फत नोटीस पाठवता, त्यावेळी ते सुद्धा वकिलांकडे जातात, ते सुद्धा वकिलांचा सल्ला घेतात आणि जी कायदेशीर बाजू आहे, जो सेटल्ड लॉ आहे, जो कायदा आहे, तो कधीच बदलत नसतो. त्यामुळे त्यांचे वकीलसुद्धा त्यांना तुमच्या जमिनीला कोणता धोका नाही असे म्हणून सल्ला देणारच ना. त्यामुळे विनाकारण माननीय कोर्टामध्ये खोट्या केसेस दाखल करून किंवा आपल्या कुणी पूर्वजांनी मिळकती ज्या विक्री केलेल्या आहेत तर ती झालेली खरेदी खते बेकायदेशीर ठरवून मागता येतील का, किंवा वेगवेगळ्या प्रकारचे दावे कायद्यामध्ये बसवण्याचा प्रयत्न करून खरेदी खत रद्द न मागता ही मिळकत माझ्याच ताब्यात आहे, मीच याचा मालक आहे, मीच ती मिळकत वहिवाटतो, उतारे झालेले मला माहीत नाहीत, माझ्या परस्पर उतारे झालेले आहेत असे म्हणून आपण न्यायालयामध्ये दावे दाखल करतो. ज्या दाव्याचं भविष्य हे तो दावा डिसमिस होणं हेच असतं. बऱ्याच वेळा काही जण असा सुद्धा विचार करतात की चला कोर्टात दावा तरी दाखल करून बघूया, पुढं भविष्यकाळात तडजोड झाली झाली नाहीतर शेवट काय परिणाम येईल, तर दावा डिसमिस होईल. विशेषतः त्या लोकांसाठी मी सांगू इच्छितो की आपला दावा हा फक्त डिसमिसच होईल असं नाही, तर जेव्हा आपण अशा प्रकारचे खोटे दावे दाखल कराल की जे खूप पूर्वी झालेल्या दस्ताबद्दलचे असतील, ती मिळकत जी आहे ती लिगली ट्रान्सफर झालेली असेल आणि त्याच्याबद्दल जर आपण अशा प्रकारचे दावे दाखल केले केवळ सध्याचे त्या मिळकतीचे जे मालक आहेत त्यांच्यावर दबाव आणण्यासाठी, त्यांच्याकडून काही रक्कम घेण्यासाठी, तर ते जेव्हा न्यायालयामध्ये हजर होतील, त्यांचं म्हणणं देतील, तर ते फक्त दावा डिसमिस करा असं म्हणणार नाहीत, तर तुमच्याकडून नुकसान भरपाई मिळावी, त्यांना विनाकारण खर्चात घातलं म्हणून तुमच्याकडून नुकसान भरपाई मिळावी म्हणून सुद्धा ते मागणी करतील. आणि माननीय कोर्ट दावा डिसमिस करत असताना त्या समोरच्या व्यक्तीला खर्चसुद्धा देऊ शकतं. दिवाणी प्रक्रिया संहिता 35A प्रमाणे नुकसान भरपाईची रक्कम जी आहे ती देण्याचा माननीय कोर्टाला अधिकार आहे, माननीय कोर्ट ती रक्कम देऊ शकते. त्यामुळे आपण पैसे घालवणार, न्यायालयामध्ये येणार, दावा खोटा आहे आपल्याला माहीत आहे, तो दावा आपण बरेच वर्ष चालवणार, आपला वेळ पैसा जाणार आणि समोरचा व्यक्ती पण कायदेशीररित्या त्याचा लढा देणार आणि दावा जेव्हा डिसमिस होणार तेव्हा शेवटी आपल्यालाच त्या समोरच्या व्यक्तीला नुकसान भरपाई देण्याची वेळ येऊ नये यासाठी अशा प्रकारे खूप जुने जे दस्त असतील की आजोबांचे आहे, पूर्वजांचे आहे, खूप कमी पैशात दिली आहे, त्यांना व्यसनाच्या आहारी गेलेले असतानाच मिळकती खरेदी घेतलेली आहेत, त्यामुळे आम्हीच या मिळकतीचे मालक आहे किंवा आम्हाला ती मिळकत परत मिळावी, अशा स्वरूपाचे कोणतेही खोटे दावे करू नका.
कुणी सांगितलं तर त्यांच्या भूलथापांना सुद्धा बळी पडू नका, कारण ते त्यांच्या स्वार्थापोटी बोलत असतात. ते जे मिळकतीचे मालक आहेत त्या मिळकतीच्या मालकाशी त्यांचं काहीतरी वैरत्व असतं, गावातलं राजकारण असतं, या सर्व गोष्टींमुळे ते आपल्याला असे सल्ले देत असतात. तर अशा प्रकारच्या कोणत्याही खोट्या केसेस ज्या आहेत त्या आपण न्यायालयामध्ये दाखल करू नका. न्यायालयामध्ये ऑलरेडी खूप सारी पेंडन्सी आहे आणि ज्या गोष्टीपासून आपल्याला शून्य फायदा मिळणार आहे, जी गोष्ट आपली कायद्यामध्येच बसत नाही, तर ती गोष्ट करण्यात सुद्धा काहीही अर्थ नसतो. ही माहिती जर आपल्याला आवडली असल्यास या माहितीला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा. आणि आपण जर हा व्हिडिओ Facebook आणि Instagramवर पाहत असाल आणि अद्याप आपण आमच्या Facebookची प्रोफाईल्स असतील, कोर्ट कचेरी हे Facebookचं पेज आहे त्याला फॉलो केलेलं नसेल तर फॉलो करा. कोर्ट कचेरी Instagram ऑफिशियल हे सुद्धा आपलं पेज आहे, 1,63,000 फॉलोअर्स आहेत त्या ठिकाणी. तर आपण त्या ठिकाणी पाहत असाल Instagramवर तर Instagramला पेजला सुद्धा फॉलो करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.